नमस्कार मंडळी, तर संक्रांत म्हटली की तिळाचे लाडू येतात. तिळाच्या लाडूसोबत आपण बऱ्याचदा तिळाची रेवडी बनवतो. तर ही रेवडी आपण दुकानातून विकत न आणता अगदी घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेतला आहे. गूळ कापून घ्यायचा आहे, साधाच गूळ वापरला आहे. त्यानंतर एक वाटी साखर टाकायची आहे आणि जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी टाकायचं आहे. तर लक्षात ठेवा प्रमाण, एक वाटी गूळ, एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता साखर आणि गूळ व्यवस्थित विरघळलेले आहेत. ढवळत राहायचं आहे सतत. तोपर्यंत आता एका साईडला एक ताट घ्यायचं आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण पुढे आपल्याला जास्त घाई व्हायला नको म्हणून हे काम आधीच करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात साखर आणि पाण्याचं गुळाचं मिश्रण छान उकळायला सुरुवात झाली आहे. ढवळत राहायचं आहे. याचा आपल्याला गोळीबंद पाक करून घ्यायचा आहे. गोळीबंद पाक म्हणजे काय हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर 2-3 थेंब टाकून घेतलेत मी मिश्रणाचे. तुम्ही बघू शकतात पाण्यात लगेच विरघळलेला आहे. परत आपल्याला 3 ते 4 मिनिट हा पाक मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात परत 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. मी चेक करून घेते. 3-4 थेंब पाकाचे टाकून घेतलेत पाण्यामध्ये. तर बघा पाकाची अगदी छान अशी गोळी तयार होते. यालाच गोळीबंद पाक म्हणतात. छान गोळी तयार व्हायला पाहिजे आणि पाण्यात टाकली डिशमध्ये असा आवाज यायला पाहिजे. इतपत हा पाक आपल्याला घट्ट करायचा आहे. इतपत हा पाक आपल्याला घट्टसर करून घ्यायचा आहे. तर असा गोळीबंद पाक तयार झाला की आता गॅस बंद करायचा आहे आणि तयार मिश्रण आता आपण तूप लावून घेतलेल्या ताटात ओतून घ्यायचं आहे. खूपही जास्त घट्टसर पाक आपल्याला करायचा नाही, फक्त गोळीबंद पाक झाला की गॅस बंद करायचा आहे. आणि लक्षात ठेवा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साध्याच गुळाचा वापर करायचा आहे, चिक्कीचा गूळ नाही वापरायचा आपल्याला इथे. त्यानंतर आता चमच्याने अशा प्रकारे हा पाक जमा करत राहायचा आहे, जेणेकरून तो छान कोमट होईल, कारण पाक खूपच गरम आहे, हात अजिबात लावायचा नाही. चमच्यानेच आपल्याला याचा गोळा करत न्यायचा आहे. आणि हे मिश्रण आपण ताटाला तूप लावून टाकल्यामुळे खूप जास्त चिकटतही नाही, अर्थातच पाक असल्यामुळे थोडा चिकटेलच, काही हरकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आता सुरुवातीपासून मिक्स करताना आत्तापर्यंत हा पाक किती घट्टसर झालेला आहे. अशा प्रकारे हा पाक जमा करत छान गोळा तयार होतो याचा.
चमच्यानेच याला जमा करत राहायचं आहे आणि पसरवत राहायचं आहे, जेणेकरून तो गार होईल थोडासा, म्हणजे हाताला सोसवेल इतपत कोमटपणा याच्यामध्ये येईल. तर आता तुम्ही बघू शकतात हा पाक अगदी छान असा घट्टसर गोळा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. खूप काही वेळ नाही लागत, कारण ताटात मोकळी हवा लागते, त्यामुळे हा पाक लवकर घट्ट होतो. तर हाताला आता तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला हा गोळा चिकटायला नको. आणि चमच्याने आता ताटातला सर्व पाक व्यवस्थित जमा करून घ्यायचा आहे, छान गोळा तयार करून हातात घ्यायचा आहे. हा पाक आता कोमट झालेला आहे, हाताला सोसेल इतपत. ताटात राहिलेला जो पाक आहे तोही जमा करून आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. तर इथे आता सर्व पाक जमा करून हातात घेतला आहे. त्यानंतर या पाकाला आता छान जमा करून ओढत राहायचं आहे, जोपर्यंत याचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत. अगदी छान व्हाईट असा रंग येतो याला. तर इथे तुम्ही बघू शकतात असा हा पाक जमा करायचा आहे, परत ओढायचा आहे, जमा करायचा, परत ओढायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात याचा रंग बदलतो. मी दाखवत असल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये सर्व कृती तुम्ही करायची आहे. रेवडी बनवायचं म्हणजे खूप काही अवघड काम आहे असं काही नाही, अगदी सोपं काम आहे. अगदी पटकन आपण ही रेवडी बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता याचा रंग भरपूर असा चेंज झालेला आहे सुरुवातीपेक्षा. आणि आता याला छान लांबट असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान लांबट आकार मी देऊन घेतला आहे. हवं तर तुम्ही थोडासा पीळही मारू शकतात अशा प्रकारे, जेणेकरून रेवडी अगदी छान अशी दिसेल. तर इथे आता सर्व मिश्रणाची मी छान अशी लांबट दोरीप्रमाणे आकार करून घेते. आणि त्यानंतर आता सुरीने किंवा कैचीने अशा प्रकारे याचे अगदी रेवडीसारखे लहान लहान आकार कापून घ्यायचे आहेत. अगदी पटकन कापले जातात. तुम्हाला हवं तर अशा प्रकारे तुम्ही आकार देऊ शकता हातावर घेऊन, पण नाही आकार दिला तरी चालेल, बरोबर आकार येतो त्याला. तर आता सर्व मिश्रणाचे मी असेच रेवडीच्या आकाराचे कापून घेते पीस. त्यानंतर आता एका साईडला कढई तापायला ठेवून तीळ टाकून घेतली अर्धी वाटी, छान भाजून घ्यायची तीळ. कच्च्या तिळाचा अजिबात वापर करायचा नाही. आणि भाजलेल्या तिळामध्येच 5-6 रेवड्या मावतील अशा टाकायच्या आहेत, व्यवस्थित मिक्स करून आणि लगेच काढायच्या आहेत त्यांना तीळ चिकटले की, नाहीतर गूळ लगेच गरम तापमानात विरघळू शकतो. तर झाऱ्याने एक्स्ट्राची जी तीळ आहे ती अशा प्रकारे चाळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात रेवडीला अगदी छान असं कोटिंग झालं आहे तिळाचं. इतपतच या तिळामध्ये घोळवायच्या आणि लगेच काढायच्या आहेत, कारण तिळही गरम आहे, कढई गरम आहे. गॅस बंद केला आहे मी आता तिळाचा.
तीळ मस्त अशी भाजल्यामुळे या रेवड्या खाताना खूप छान चव लागते. आपण लहान असताना जेव्हा या रेवड्या घ्यायचो विकत तर ती तीळ कच्ची लावलेली राहायची, त्यामुळे यांची टेस्ट बदलते. पण आपण जर भाजलेली तीळ वापरली तर खूप छान टेस्ट लागते. तर तुम्ही बघू शकता झटपट अशा तिळाच्या रेवड्या तयार झाल्या आहे की नाही, अगदी सोपी पद्धत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एक लाईक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.